नशेचं इंजेक्शन देऊन 38 दिवस कोंडलं, टिटवाळ्यात तरुणीवर अत्याचार, मैत्रिणीसह 7 जणांवर गुन्हा. टिटवाळा बल्यानी परिसरात राहणाऱ्या 21 वर्षीय तरुणीचा घरात आजीबरोबर वाद झाल्याने ती घर सोडून कामावर ओळख झालेल्या मैत्रिणीच्या घरी राहण्यास गेली. मात्र या मैत्रिणीने तिचा गैरफायदा घेत दुसऱ्या मैत्रिणीच्या मदतीने या तरुणीला नशेचे इंजेक्शन देऊन कोंडून ठेवले. तर मैत्रिणीच्या ओळखीतील 4 ते 5 जणांनी तिच्यावर तब्बल 38 दिवस बलात्कार केल्याप्रकरणी टिटवाळा पोलिसांनी तरुणीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करत आरोपींचा शोध सुरू केला आहे. बल्यानी परिसरात आपली आजी आणि चुलत भाऊ बहिणीसोबत राहणारी 21 वर्षीय तरुणी घर बांधणीवर मजुरी करून कुटुंबाला हातभार लावते. 19 मार्च रोजी रात्री 10 वाजता या तरुणीचे आजीबरोबर भांडण झाल्याने तिने रागाच्या भरात घर सोडले. आपल्याबरोबर बांधकाम साईटवर काम करताना ओळख झालेल्या मैत्रीण जिनत हिच्या बल्यानी येथील घरी गेली, तर दुसरी मैत्रीण शबनम तिच्याच शेजारी राहत असल्याने सदरची तरुणी कधी जिनतच्या तर कधी शबनमच्या घरी राहत होती. 10 दिवसानंतर तिने आपण घरी जात असल्याचे मैत्रिणीला सांगताच त्या दोघींनी संगनमत करून आपला मित्र गुड्डू यास चारचाकी गाडी घेऊन आल्यानंतर शबनम आणि झिनत यांनी या तरुणीला घरी सोडण्याच्या बहाण्याने गाडीत बसवले. मात्र तरुणीला घरी न सोडता तिला NRC कंपनीच्या मागे असलेल्या चाळीत चाळीचे काम दाखविण्याच्या बहाण्याने नेले. तिथे नेल्यानंतर शबनमने या तरुणीच्या मानेवर इंजेक्शन देत तिला बेशुद्ध केले. बेशुद्ध अवस्थेतच तिला रामबाग येथील लियाकतच्या रूममध्ये सोडण्यात आले. तिथे लियाकत याने तिच्यावरती बेशुद्ध असतानाच बलात्कार केल्याचा आरोप या तरुणीने तक्रारीत केला आहे. सलग 4 ते 5 दिवस आपण शुद्धीवर येताच पुन्हा आपल्याला नशेचे इंजेक्शन देत आपल्यावर बलात्कार केल्याचे या तरुणीचे म्हणणे आहे. आपल्याला घरी जाऊ देण्याची विनंती केल्यानंतर या 5 जणांनी आंबिवली येथील अली इराणी याला बोलावून घेत मला तक्रार केल्यास फाशी देण्याची तसेच घरच्यांना मारण्याची धमकी देत आजीविरोधात खोटी तक्रार देण्यास भाग पाडले. यानंतर या तरुणीला सातत्याने नशेचे औषध देत कधी आंबिवली येथील चाळीत तर कधी रामबाग येथील लियाकतच्या घरी नेत तिच्यावर सातत्याने अत्याचार केले. दरम्यान 3 मे रोजी रात्री 12 वाजता आंबिवली येथील चाळीत तरुणी एकटीच असताना शुद्धीवर येताच तिने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. मात्र दरवाजाला कुलूप असल्याने तिने खिडकीतून जोरजोरात रडून आपल्याला बाहेर काढण्याची विनंती केल्यानंतर एका व्यक्तीने दरवाजाचे कुलूप तोडून तिला बाहेर काढत तिच्या आजीच्या घरी सोडले. तब्बल 38 दिवस या तरुणीवर सातत्याने अत्याचार होत असल्याने शरीराने आणि मनाने पूर्णपणे खचलेल्या या तरुणीने आजीने धीर दिल्यानंतर शबनम, झिनत, गुड्डू, गुलफाम, लियाकत, अली इराणी याच्यासह आणखी एका अनोळखी इसमाविरोधात टिटवाळा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे. मात्र आधुनिकतेचा डंका पिटणाऱ्या कल्याणसारख्या शहरात एखाद्या तरुणीला नशेचे इंजेक्शन देत तब्बल 38 दिवस अत्याचार करणाऱ्या या नराधमांना कधी अटक केली जाणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
मेरी दादी के साथ में 19 मार्च के दिन थोड़ा सा उनके साथ में झगड़ा हो गया था, नोकझोंक हो गई थी।
उसकी उसी रात में 11 बजे मैं जब घर आई तो मैं पानी की टाकी के पास बैठी थी. वहाँ पे सामने शबनम और गुड्डू वो लोग दोनों आए और वहाँ पे आके मेरे को बोले कि तू यहाँ क्या कर रही है, चल हमारे साथ. वो लोग ने मेरे को अपने साथ जबरदस्ती दादी के खिलाफ मेरे दिल में बहकाव डाले और उनके नाम पे मेरे को फेक केस भी करने लगा है और मुझे अपने साथ जीनत शेख, जीनत कुरैशी के घर पे लेके चले गए और जीनत कुरैशी के वहाँ रखे 10 दिन. 10 दिन वहाँ अच्छे से रखने के बाद में मेरे को बोले कि अब तू हमारे पास रहे, हम लोग तेरे को दादी क्या छोड़ देंगे, टेंशन मत ले, सब अच्छा हो जाएगा, ऐसा ऐसा करके मेरे को वहाँ बहका के रुका दिए 10 दिन. और उसके बाद में जब मैं बोली कि मेरे को अब अपने घर जाना है, मेरे को नहीं रहना है यहाँ पे, तो वो लोग ने मुझे उठाए एनआरसी कॉलोनी के पीछे खवाड़ी रूम है वहाँ पे डाल दिए. वहाँ पे टाला विला करके बांध के लॉक करके रख दिए थे. फिर उसके बाद में मेरी दादी पे फेक केस भी करने लगा है और लियाकत शेख, गुड्डू, गुल्फाम, ये सब लोग आके गलत गलत मेरे साथ काम करने लगे. मेरे को इंजेक्शन ड्रग्स और उसके बाद में इंजेक्शन ड्रग्स के बाद में मुझे ब्रेजर ये सब भी पिलाने लग गए थे. और मेरे को 2 बार लियाकत शेख गेस्ट हाउस कल्याण रामबाग में भी लेके गए, वहां पे भी मेरे साथ में गलत गलत काम वो लियाकत शेख ने किया और इंजेक्शन दे दे के. और उसके बाद में <coughs> एनआरसी कॉलोनी में भी गुड्डू आता था, गुलफाम आता था, एक काले जैसा आदमी रहते थे, बहुत से अलग अलग लोग को भी वो लोग बुलाते थे वहां पे. और शबनम, जीनत, ये लोग दोनों जन मेरे को रोज इंजेक्शन ड्रग्स देते थे और मेरे साथ गलत गलत काम करते थे. और उसके बाद में जब मैं अपनी दादी के आने की बहुत ही जिद करने लगी तो मेरे को अली ने आके मारा भी और पट्टे विट्टों से पूरे निशान भी दिया बदन पे. फिर उसके बाद में जब मैं वापस अपनी दादी के यहाँ जाने की जिद करी तो ये लोग ने फिर से मेरे को तीसरी टाइम वापस लियाकत के पास लेके गए और वहां पे लियाकत के पास भी रखे और उसने भी मेरे को 2 दिन फिर से रखा और गेस्ट हाउस में मेरे साथ फिर गलत काम किया.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Titwala, Thane.